नमस्कार, मी वैष्णवी आपलं स्वागत करते आपला विदर्भ लाईव्ह मध्ये. आज साताऱ्यात एक अनोळखी आणि आश्चर्यकारक घटना समोर आली आहे. एकाच मातेच्या पोटी तब्बल सात बाळांचा जन्म, आधी तीन आणि नंतर चार बाळ. हो, हे ऐकून विश्वास बसणार नाही, पण ही घटना खरी आहे.
SATARA जिल्हा रुग्णालयात सत्तावीस वर्षाच्या काजल खाखोर्डिया या तरुणीने एकाच वेळी चार बाळांना जन्म दिला. विशेष म्हणजे याच मातेने पाच वर्षांपूर्वी तीन जुळ्या बाळांना जन्म दिला होता. म्हणजे आता तिच्या कुशीत एकूण सहा विसावत आहेत. ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारा यशस्वीपणे पार पडली असून आई आणि बाळ ठणठणीत आहेत. नवजात बाळांमध्ये तीन मुली आणि एक मुलगा आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेसाठी doctor Salma Inamdar, doctor Khadtade, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि त्यांची संपूर्ण वैद्यकीय पथकाने अतिशय मेहनत घेतली. त्यांचे कार्य कौतुकास्पद आहे.
आता असं बोलू.
तुमचं नाव सांगून चालू करा.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सा SATARA जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
SATARA जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
तीन पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग चार बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पूर आहे.
आता ओके. अ, आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण सात मधले? दोन मुलं.
दोन मुली, पाच पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
अ, तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक आहे.